धन्यवाद देते. तसेच मेळाव्यासाठी जमलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करते. या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिलेल्या माझ्या सर्व महिलांना देखील धन्यवाद देते, कारण अशा मेळाव्यांमुळे स्त्रियांमधील उत्साह द्विगुणित होत असतो. रायगड जिल्हा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून आणि या जिल्ह्यातील अनेक बचत गट संघटित झालेले आहेत. या बचत गटांना विविध प्रकारचे प्रशिक्षण आज आपल्या फेडरेशनच्या माध्यमातून दिले जात आहे. हे व्यवसाय करताना देखील निधी उपलब्ध करून देण्यासाठी मदतही केली जात आहे. आज आपल्या विभागात मागील काही वर्षांपासून अनेक कॉटेज तयार होताना दिसतात आणि कॉटेजच्या माध्यमातून अनेक महिला भगिनींना व्यवसाय उपलब्ध झाले आहे. तसेच अनेक जोडधंदे ही सुरू होत आहेत. या सर्वांतून जी व्यवसाय वृद्धी होते व व्यवसाय उपलब्धता होते, त्यासाठी या महिलांना आणखी पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करण्याची मात्र आज मोठी गरज आहे. त्यासाठी आपल्या फेडरेशनकडून अधिक मोठ्या प्रमाणात काम होणे आवश्यक आहे. चित्रलेखाताई यांची या सर्वांसाठी सतत अविरत धडपड चालू असते. आज त्यांच्याच प्रयत्नांमुळे अनेक सावित्रीच्या लेकी यशस्वीपणे मार्गक्रमण करीत आहेत. या सर्व महिलांसाठी त्या आज आपल्याला दीपस्तंभाप्रमाणे काम करताना दिसत आहे. त्यांच्या कार्याचा आढावा घ्यायचा झाला तर शब्द अपुरे पडतील, पण तरीही थोडासा आढावा. ताईंनी आजपर्यंत पंचवीस हजार पेक्षा अधिक मोफत सायकलींचे वाटप विद्यार्थिनींना केले आहे. पन्नास हजारहून अधिक चष्मे वाटप व एक हजारहून अधिक मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तसेच रुग्णालयांना वैद्यकीय उपकरणे वाटप, कोरोना काळात धान्य वाटप अशी ताईंची असंख्य कामे की ज्याची गणतीच करता येणार नाही. खरंच हे सर्व पाहिले की ताईंकडून खूप काही शिकण्यासारखे आहे असे मला नेहमी वाटते. आणि या मेळाव्यानंतर सुद्धा आमच्या महिला भगिनींमधला आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, यात मात्र तिने मात्र शंकाच नाही. आम्ही सर्वजणी आमच्या आमच्या विभागात चित्रलेखा ताईंना मोलाची साथ देऊ असे अभिवचन देते आणि माझी थोडक्यात प्रास्ताविक येथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी अश्लेषताई, आपण देखील आपलं बहुमूल्य मार्गदर्शन या ठिकाणी केलं. तदनंतर खऱ्या अर्थानं अनेक पुरस्कार आताच आपण पाहिलं, अनेक अनेक पुरस्कार ज्यांच्या कार्याच्या माध्यमातून ज्यांना मिळालं, अशा सर्वांच्या लाडक्या ताई अर्थात वैशाली पाटील मॅडम यांना देखील मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करणार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. अर्थात वैशाली पाटील यांच्यासाठी एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करणार आहे आणि आपलं भाग्य आहे की अशा मार्गदर्शनासाठी अर्थात त्यांचा बहुमूल्य वेळ खर्च करून ते या ठिकाणी आले आहेत. धन्यवाद.
आज एका भव्य आणि दिव्य महिला मेळाव्याला उपस्थित असलेल्या आणि ज्या आयोजक आहे याच्या, त्या तुमच्या प्रेरणास्थान आहे, आयोजक आहे त्या चित्रलेखाताई, वृषालीताई, आणि त्यांनी आता दमदार भाषण केलं आणि एका कार्यक्रमाच्या गडबडीमुळे त्या गेल्या, त्या आमच्या ॲडव्होकेट मानसी म्हात्रेताई,
खुर्च्या कमी पडत आहेत. नमस्कार, मी Atish Gaikwad. खुर्च्या कमी पडत आहेत, खुर्च्या कमी पडत आहेत.
विविध ग्रामपंचायतीच्या सरपंचताई,
तुमच्या कार्यक्रमाला एवढ्या महिलांची गर्दी झालेली आहे, बोला.
ग्रामपंचायत सदस्यताई
मी खाली बसते, महिलांना वरती पाठवते.
नाही ना, मग खुर्च्या आता कमी पडत आहेत, तुमच्या एवढ्या कार्यक्रमाला गर्दी कशी?
आणि स्थानिक महिला नेत्या
मी प्रश्न विचारतोय ताईंना.
आणि येथे जमलेल्या माझ्या सगळ्या माता आणि भगिनींनो,
दोन मिनिटं, दोन मिनिटं पकड. नाही हो,
मला माहिती आहे की तुम्ही एवढ्या उत्साहाने आलेले आहात
आम्ही बोललो.
की सभागृहामध्ये बसायला जागा नाही
खुर्च्या कार्यक्रमाला एवढे गर्दी आहे, सायन्सचा एवढा मोठा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाला खुर्च्या कमी पडत आहेत.
आणि म्हणून तुमच्यातील अनेक महिलांना
ताई, का कमी पडत आहेत सांगा.
बाहेरच्या शेडमध्ये बसण्याची व्यवस्था केली जाते आणि म्हणून थोडीशी गडबड आहे.
शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणाऱ्या महिला आणि आमचे हे सगळे बंधू नेतृत्व इथे आहे, त्यांच्यामुळे ही गर्दी.
पण ही गडबड जी आहे ना, ही ओसंडून वाहणाऱ्या उत्साहाची गडबड आहे.
गर्दी दाखवतो मला. काही लोक तुमच्यावर टीका करतात की त्यांनी रील रील बनून आमदार होत आहे, ही गर्दी एवढी प्रचंड गर्दी तुमच्या कार्यक्रमाला झाली, ही कशी?
ही गडबड जी आहे ना, ही गडबड आम्हाला बसायला मिळते की नाही त्या जागेच्या बाबतीत
शेका पक्षाच्या पाठीशी लोक आहे.
आणि ही गडबड जी आहे, जी ऐकायला येते आहे, ती मी तिथं बसले तिथं मला ऐकायला येतं की नाही,
तर मी ताईंचा जास्त कार्यक्रम घेत नाही, वेळ घेत नाही. लाईव्ह कार्यक्रम थोडंसं खुर्च्या कमी आहेत म्हणून ताई मला थोडं ताई.
मी ऐकण्यासाठी आले काही घेण्यासाठी आले, आणि त्याची ही गडबड आहे. आणि महिलांनो, मला माहिती आहे आपण समुद्र किनाऱ्याच्या गावामधील कष्टकरी समुद्रावर जगणाऱ्या महिला आहोत. आमची गडबड आयुष्यभरची असते, म्हणजे एवढ्या आयुष्यभरची गडबड असते की आज मेळाव्याला यायचं, दहा वाजेला इथं पोहोचायचं, म्हणजे साडेनऊला घरातनं बाहेर निघायचं, आणि साडेनऊला घरातनं बाहेर निघायचं म्हणजे स्वयंपाक घरी पहिल्यांदा करून ठेवायचा, भाकऱ्या भाजून ठेवायच्या, कालवण करून ठेवायचं, सगळं झाकून पाकून ठेवून मग माझी आवडती साडी नेसायची, त्या साडीवरचं बरोबर मॅचिंग ब्लाऊज घ्यायचं, आणि ते घातल्यानंतर मेलं कसं टाईट व्हायला लागलं बघ, म्हणजे वजन वाढलं, अचानक ब्लाऊजच्या इथल्या कडा उसवाव्या लागतात आणि मग जी गडबड सुरू होते. वेळ झाला, टेम्पो आला, बोलवणं आलं, पण हे ब्लाऊजच मला अंगात घुसेना.
आता काय माझी तर माझी काही चूक आहे का ब्लाऊज अंगात घुसत नाही ते? बरोबर ना ताई? अहो ब्लाऊज ऐन वेळेवर अंगात घुसत नाही. त्या ब्लाउजेचा साला काय तो खट्याळपणा असतो मला काही कळत नाही. आणि मग त्याच्यामध्ये आपण म्हणतो, ए पिंकी इकडे ये पटकन, ये का म्हणजे इकडे ये. आणि ती मेली पिंकी पण लवकर येत नाही. आता पिंट्याला सांगावं तर पिंट्याला मेल्याला अक्कल नाही. आता ह्यांना सांगितलं तर शिव्याच द्यायची. ते म्हणतील आता सगळं गाव निघालं, तू निघालीस आपली नंतरची, तुला ना नेहमी हे असंच असतं, नवऱ्याला तोंड चूक घ्यायला जागाच झाला, तिकडे सांगायची पंचायत. मग शेवटी काय आहे, असं असं करून फरफर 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 करून एक दोन शिलाया उचवल्या की तो बिचारा अंगात बसतो ब्लाऊज बरोबर. म्हणजे बाहेर वेळेवर निघायचं तर आपलं ब्लाऊज सुद्धा बंद करतो. बऱ्याचदा बाहेर वेळेवर निघायचं तर गॅसचं सिलेंडर पण बंद करतो. बऱ्याचदा वेळेवर बाहेर निघायचं तर पाऊस बंद करतो. पण आज पावसानं बंद केलं, ब्लाउजाने बंद केलं, टेम्पोने बंद केलं, गाडी घोडी मिळाली नाही, पण तरी तुम्ही मात्र हजारोंच्या संख्येने इथं उपस्थित आहे. तुमच्या उत्साहाला मी सलाम करते, तुमच्या आतुरतेला मी वंदन करते, तुमच्या प्रेरणेला मी सलाम करते, तुमच्या उत्साहाला मी सलाम करते, तुमच्या शिकण्याच्या उत्सुकतेला मी सलाम करते, तुमच्या एकत्र येण्याला मी सलाम करते, तुमच्या इथं बसण्याला मी सलाम करते, तुमच्या इथं ऐकण्याला मी सलाम करते, तुमच्या इथं उत्तुंग तुंबट गर्दी करण्याला पण मी सलाम करते आणि तुमच्या एकाग्रतेला मी सलाम करते आणि तुमच्या विचार घेण्याच्या कासावलेल्या मनाला पण मी सलाम करते. एका बाईला इथं खुर्चीवर बसवायचं तर काय काय आटापिटा करावा लागतो हे आम्ही सामाजिक कामामध्ये बघतो. आणि हे काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाही. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नको लोक सुद्धा शंभर शंभर दोनशे दोनशे चारशे चारशे बायका येतात, कारण की हळदी.